चल माय बाई, या माणसाला चहा बनवून देतो आता मी. चहा देतो आणि स्वयंपाक बनवतो. आई माय बाई, स्वयंपाक काल बनवा लागते माझ्या घरी. हां, आपल्या मंडळाच्या गणपतीजवळ आज महाप्रसाद आहे ना. हां, मग महाप्रसादमध्ये जावं लागेल ना. पण आले तर नाही ते बोलवाले, सांगितलंही नाही ना. गावात मी डोंडी दिली माय बाई, महाप्रसाद आहे म्हणून. आहे का नाही बापा यंदा? पाहा लागेन, विचारा लागेन, शांताबाईला विचारा लागेन आहे का आज महाप्रसाद. नाही तर मग बापा आता खिचडी टाकून देतो. आता लय उशीर झाला, आता रे मी बनवायची स्वयंपाक जीवार. आता भात खिचडी बनवून देतो, भाजीचंही नाही आहे काही घरी. पाहतो मग महाप्रसाद आहे का तिथं असेल, नाही तर कोणाच्या घरी असेल. नाही पाहतो आता कुठं आहे, कोणाच्या घरी आहे महाप्रसाद. नाही तर मग मंडळचा आहे का विचारतो. म्हणत होते बा ते की आज आपल्या मंडळाच्या गणपतीचा महाप्रसाद आहे म्हणून, आहे का नाही काय माहीत ना. स्वयंपाकाला बोलवायला आले बाई, स्वयंपाक बनवावं लागतं म्हणून सांगायला आले ना. टवटी दिली गावात नाही महाप्रसादाला या म्हणून. काय जुनं बाप्पा. <laughs> आज महाप्रसाद असला तर मजाच आहे. आतापर्यंत गौरी बसल्या होत्या, गौरीचं जेवण होतं, आता गणपतीचं जेवण. हा मस्त घरी स्वयंपाकच नाही बनवावं लागत आहे म्हणले दिवसापासून, मजा येऊ राहिली. पण आज तर कुठंच भंडारा आहे नाही वाटतं बाप्पा, कोणच बोलवलंही नाही, कोणाच्या घरी नाही आहे. मी म्हटलं कोणाच्या घरी नाही आहे तर मंडळाचा असेल बाप्पा, म्हणून घरी भंडारे नसेल ठेवले लोकांना. मंडळवाले बी नाही आले सांगायला, आहे का नाही बाप्पा?
बनवला का काही स्वयंपाक बनवला का? मला भूक लागली ना. आणि किती वेळची म्हणे चहा देतो चहा देतो, काही चाही नाही आणला तू ना.
काय हो बाप्पा, बनवला ना चहा, आणूच राहिली होती.
जेवाचा काय विचार आहे? आज स्वयंपाक नाही बनवला का?
जेवायचा काय विचार आहे म्हणजे? तुम्हाला काही जेवण नाही का कुठं? हा, गणपतीचं जेवण नाही आहे कोणाच्या घरी?
का रोजच जेवण राहीन का कोणाचं इथं? आहे म्हणते ना आज मंडळचा आहे ना, आपल्या मंडळचा गणपती नाही का, तिथं महाप्रसाद आहे म्हणते, पण आता नाही आहे, संध्याकाळी आहे.
माहिती आहे का तुम्हाला? पक्का माहिती आहे का? पक्की खबर आहे का?
माहित नाही बा, म्हणत होते गावातले लोक.
काय बाप्पा, नाही तर ते बलवायला नसते आले का की स्वयंपाक बनवायला या म्हणून, संध्याकाळी महाप्रसाद आहे तर गावात निडवून दिली असती, बाहेर बोलवलं असतं.
ते मला काही माहित नाही, ते मंडळवाले पाहत बसतील. दे लवकर जे आहे ते खाली, मला मला वावरात जावं लागते, दे लवकर.
काय बाप्पा, मी तर काही नाही बनवला. तर मग आता खिचडी टाकतो, थांबा. मी काय म्हणतो, मी खिचडी टाकून देतो आणि तुम्ही मग ते खिचडी पा आणि ते फिरो फारो करा आणि झाली की खा आणि वावरात चालले जा. मी येतो शांताबाईच्या घरून.
एवढं अर्जंट आहे का शांताबाईची इथं जाणं? हां, खिचडी बनवून मला का तू चालू नाही शकत का? स्वयंपाक तर काही बनवून नाही राहिली, खिचडी तर बनवून चाल बाई ना.
बापा लय अर्जंट आहे, मला विचारायला जाणे लागेल का आज महाप्रसाद आहे का नाही आहे तर स्वयंपाकाला जा लागेल. मग तुम्ही करून घ्या खिचडी, मी येतो, मी मांडून देतो तुम्हाला खिचडी. तुम्ही पा कशी होते काय होते, मस्त फिरो फारो करा आणि खिचडी झाली की खाऊन घ्या.
ते मला काही माहित नाही, पहिले खिचडी बनव आणि मला खाले दे, आणि मग तुला जिथं घुमायला जायचं आहे, कोणाच्या इथं जायचं आहे तिथं जाय. पहिले खिचडी बनव आणि मला खाले दे, मला भूक लागलेली आहे, मला जायचं बी वावरत नाही.
बरं बाप्पा, तुम्ही काय ऐकसान? हां, ऐकणार आहे का तुम्ही? काय ऐकसान नाही, बनवून देतो बाप्पा खिचडी आणि खान जा.
बरं बनव लवकर, पहिले चहा दे प्यायले, मग खिचडी बनव, खिचडी खातून जातो. स्वयंपाक तर काही बनवून नाही राहिली, नाही तर टाक ना दोन चार भाकरी आणि थोडंसं बेसन बनव, खाऊन चला जा तुम्ही.
नाही हो बाप्पा, माझी जीवावर आली आता स्वयंपाक बनवायची, आता खिचडीच बनवतो मी. लय उशीर झाला, किती काम आहे घरात, नाही कामं करू करू पुरं माझ्या कमळकं दुखते ना बाप्पा, पुरं कमळकं निघालं काम करू करू. आणि तुम्हाला काय बाप्पा, एक दोन दिवस आराम भेटला पाहिजे नाही का? आता जेवण चालू आहे बाहेर बाहेर, तर स्वयंपाक नाही बनावं लागत आहे, आराम आहे थोडा मला, तर आराम करू द्या ना.
कर बाप्पा आराम, आरामच कर, स्वयंपाक नको बनवू, पण खिचडी तू बनवून चाल.
तेच म्हटलं मग तुम्हाला मी ना खिचडी बनवतो.
बरं बनव. बस आता भंडारे आहे, तिला आळसपणा करायचा आता एक चान्सच भेटला. कुठेही काय झालं की हाय ना याच्या घरी भंडारा, जा तिथं जेवाले, हाय ना त्याच्या घरी भंडारा, जा तिथं जेवाले. स्वयंपाकच नाही बनवून राहिली, 4-5 दिवस झाले घरी स्वयंपाकच नाही बनवून राहिली.
काय करा बाप्पा, आता भंडारे आहे देवाचे, जाणे लागेल का? हां, भंडारे आहेत आता काय बनवायचा घरी स्वयंपाक, आणि मग जायचं भंडारे नाही.
बरं बाप्पा, जे आहे ते दे आणि जा तुम्ही वावरत नाही.
शांतीला तर पुऱ्या गावाची खबर राहते माय. आता तिला विचारतो ना, हां आपल्या मंडळाचे जे गणपती बाप्पा आहे तिथं महाप्रसाद आहे का नाही आज? आता माझ्या घरचा माणूस तर म्हणते बाप्पा की आज महाप्रसाद आहे म्हणून. आता त्या माणसाला काय माहीत राहते, शांतीला पक्की खबर राहते. शांतीला विचारतो, ते लोक ना स्वयंपाकच सांगायला आले बाप्पा ना महाप्रसाद आहे म्हणून जेव्हा सांगायला आले, सकाळी आहे का संध्याकाळी आहे? पण आहे म्हणते आज कोणाच्याच घरी महाप्रसाद नाही आहे, तर मला वाटते की मंडळाचे जे गणपती आहे तिथं आज महाप्रसाद आहे वाटते. शांते, ओ शांते, या शांतीला लयच काम राहते बाप्पा. नीरा तिच्या घरी आले की वगैरेच लागते, काही आवाज देतच नाही ते. शांते, तुला आवाज नाही उडाला का हो माया? काय झालं बस सुभद्रा, एवढ्या ना काय वगारू राहिली नाही, काय झालं? अहो बाई शांते, मी तुला म्हणायला आली होती की बा आज आपले मंडळचे ते गणपती बाप्पा आहे तिथं महाप्रसाद आहे का बाप्पा? ना गावात त्यानं डोंडी दिली ना खरोखरी सांगायला आले की आज महाप्रसाद आहे, जेवायला सांग का स्वयंपाकाला सांग, काहीच नाही सांगितलं बा त्यानं. तर मी तेच तुला विचारायला आलती. हो व, आज आहे ना, आहे ना महाप्रसाद आज, पण संध्याकाळी आहे, आज सकाळी नाही आहे. काऊन ना माय मग ते सांगायला काऊन नाही आले तर? आणि लगे काही स्वयंपाकाला या का काही काहीच नाही म्हटलं त्यानं. येतील ना, संध्याकाळचं आहे ना, सकाळचं असतं तर मग कालच सांगितलं असतं रात्री सराईले, पण संध्याकाळचं आहे म्हणून काही सांगितलं नाही. आता येईन ना सांगायले, नाही तर डौंडी देतील, नाही तर मग लाऊडस्पीकरमध्ये सांगतील की बा आज जेवण आहे म्हणून. आता काय माहीत आता कधी येतात तर सांगायले. आई माय बाई, आणि स्वयंपाकाला बी नाही सांगितलं बाप्पा. नाही नाही, यंदा बाहेरून लोक बोलवले ताईनं, आचारी बोलवले. ते म्हणे आचार्याच्या हातानं स्वयंपाक बनवून घेतो म्हणे. बाया जायला पाहत नाही ना बाई ना, हां जीव काळेपणा करतात. आता तुझ्यासारख्या बाया काही हां झाले नाही पायात. माय बाई वा, लहान आज्यात बाईसारखी बोलू राहिली बाई ना तुम्हाला. हां तू म्हणता की मी जीव काळेपणा करतो, हां मी जीव काळेपणा करतो का? मी स्वयंपाकाला नाही जात का? बाई ना आपल्या गावात नाही कोणतंही काम असो, साऱ्यात पहिले हे सुभद्रा असते, सुभद्रा समोर हे पठ्ठी तयारच असते काही काम करायला. हां मला तू म्हणून राहिली का की मी जीव काळेपणा करतो? मी जीव काळेपणा करतो कधी पाहिलं का तू ना? नाही हो सुभद्रा, तू कुठं जीव काळेपणा करतो? तू तर सगळ्यात समोर असतं बाई ना, 10-12 आवाज द्यायला लागतो तुले. अ सुभद्राबाई चाल स्वयंपाक करायला, ओ सुभद्राबाई चाल स्वयंपाक करायला. एक नाही ना दोन नाही. आता मागच्या वर्षी आलती का तू स्वयंपाकाले? आलती का? माय बाई, मागच्या वर्षी माझी तब्येत खराब होती म्हणून नव्हती आली. ताप होता मला सण हे वाजून ताप होता मला, तुला माहित आहे का? आणि संध्याकाळी ताप उतरून गेला नाही तुझ्या? मग मग संध्याकाळी तर जेवण करायला बरोबर आलती तू. हां मी ना गोळ्या गिळ्या घेतल्या होत्या, दवाखान्यात गेली होती, मग थोडं बरं वाटलं तर मग आली जेवण करायला. काय त्याच्यात नाही माय. हां बायाच्या तब्येता खराब होतात ना म्हणून त्यानं जे आचारी सांगितले यंदा. ते मंडळवाले म्हणे की गावातल्या बाया काही स्वयंपाकाला येत नाही म्हणे, आणि बरोबर मग काही लोकायले जेवण भेटते, काही नाही भेटत, बनवायचं राहते सर्व राहते, हां सामान सुमान सर्व राहते, पण बनवायलाच नसते म्हणे कोणी. तर म्हणे बा की आम्ही आचारी बोलवतो म्हणे, तर त्यानं आचारी सांगितले. हां बरं ते सारं सोड, पहिले मला सांग गावात मग आहे का नाही आहे भंडारा? आहे ना मग आज संध्याकाळी पक्का आहे ना? हो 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 पक्का आहे. सांगे ना मला सूरज सांगे म्हणे, आई म्हणे सूरज तिकडेच आहे ना मंडळमध्येच आहे गणपतीजवळ. सूरज म्हणे की आई म्हणे आज संध्याकाळी महाप्रसाद आहे म्हणे आपल्या गणपतीजवळ. हां असं असं सांगायला यायला पाहिजे होतं, पण म्हणजे कसं सांगितलं तर माणूस तयारीत राहते. <laughs> हो हो तुला सर्वात पहिले सांगायला पाहिजे होतं, मग नाही तर काय माय.
शांताबाई, बाप्पा सुभद्रा या लगे इथं.
हो वा, सुभद्राई आली आता सध्याच आली. ते ते विचारायला आली होती की आपल्या मंडळचे जे गणपती बाप्पा आहे तिथं महाप्रसाद कधी आहे म्हणे. माय बाई व, हे तेच विचारायला आली का? आम्ही तेच विचारायला आलो बाई की आज महाप्रसाद आहे का नाही आहे. मा पोरगा सांगत होता की महाप्रसाद आहे, पण त्या लोकांना काही दौंडी नाही दिली, काही लाऊडस्पीकरवर सांगितलं नाही ना. घरी आले बाप्पा सांगायला की महाप्रसाद आहे म्हणून, आहे का नाही आहे तर तेच विचारायला आलो तुले. नाही वा, आहे ना, पण स्वयंपाकाले आता गावातल्या बायाला नाही बोलवलं ताई ना, आचारी बोलवले बाहेरून, तर बस तेच स्वयंपाक बनवणार आहे म्हणते.
माय बाई व, बनवलं असताना गावातल्या बाईनं पोळ्या बनवल्या असता, माणसाईनं भाजी बनवली असती, काय त्याच्यात?
नाही व, मागच्या वर्षी लय झालं होतं माय, लय त्याच्या मागे टेन्शन आलं होतं म्हणे. स्वयंपाक बनवायला बायाच नव्हत्या येत म्हणे, पोळ्याच नव्हत्या म्हणे लोकाईले, जेवायला पंक्ता बसल्या म्हणे आणि पोळ्या कमी पडत होत्या म्हणे, तर म्हणून त्यानं आचारी बोलवली यावर्षी. चल माय, एका परीने चांगलंच झालं, बायाची जीवार येते स्वयंपाक करायला याची. नाही सुभद्रा? काय वा, काय बोलू राहिली होतो? हा, माझी जीवार येते का? हा, गावातल्या कामात सर्वात पुढे मी असतो म्हटलं, सर्वात पुढे. हो वा, असतं ना बहिणा, तू सर्वात पुढे असतं भांडणाले. हा बाय, जास्त अज्जातपणा नको करत जाऊ मासंग, खाजू नको मासंग तू. हा, भांडण नको करत जाऊ, माय मूड चांगला आहे, चांगलं राहू दे. रंजना जाऊ दे, बोल नको तिले, राहू दे, तिले राग येते बातच सुभद्राले. नाही ना शांताबाई, रागे आल्यासारखे बोलतात आम्हाला. हा, मला राग आणून देतात जाणूनच्या जाणून. ते सगळं सोड शांताबाई, काऊन आज कोणाच्या घरी नाही आहे का सकाळी भंडारा? हा, आज सकाळचा भंडारा नाही आहे कोणाच्या घरी? महाप्रसाद तर संध्याकाळी आहे, तर घरी असेल ना कोणाच्या ना कोणाच्या भंडारा? माहीत नाही बाई, कोणा सांगितलं तर नाही.
ओ सुभद्राजी, आमच्या इथं आहे भंडारा, आज आमच्या इथं भंडारा आहे.
आई माय बी पिंकी, आज ताईत आहे का भंडारा? काऊन संगीता, आज ताईत आहे का भंडारा? स्वयंपाकाला नाही सांगितली तू ना तर?
हो शांताबाई, आज माहीत आहे भंडारा, स्वयंपाकासाठी नाही सांगितलं. माई देराणी आलेली आहे आणि माई जेठाणी बी आलेली आहे, तर मग आम्ही नाच देराणा जेठाण्या मिळून स्वयंपाक बनवून घेतला. ते आलेले आहेत ना गणपतीसाठी माघारी.
अय हो वा, तू जेठानी बी आली आणि देराणी आली आहे ना, हा, तुम्ही ना मिळून बनवला वाटते तिघीनं.
हो, असाच होता थोडासा घरच्या घरी. पहिले लहान लहान लेकरच जीव घालायचा विचार होता, मग विचार केला की चला बा आता लेकरं जीव घालत आहेत, आता मोठ्याला सांगून द्या, म्हणून मी आता सांगायला आली सराईले.
असं असं, ह्या सुभद्राला सांग माय पहिले. हां, ती विचारत होती कोणाच्या घरी भंडारा नाही का, पहिले हिला सांग.
<laughs> हो हो, सुभद्राबाईला सांगतो. सुभद्राबाई, आज माघारी भंडारा आहे बरं.
आज ताईत आहे का भंडारा? माय, मी नाच खिचडी बनवली वा. मला जर माहीत असतं तागरी भंडारा आहे तर मी ना नसतं पाठवलं का तागरी मागाच्या माणसाला जेवायला. मला माहीतच नाही तागरी भंडारा आहे म्हणून. पहिले सांगते तसं मा संध्याकाळी थोडं.
सांगितलं ना सुभद्राबाई तुम्हाला, पहिले लहान लहान लेकरं जीव घालायचाच विचार होता, मग आता थोडंसं वाटलं की बा चला आता लहान लहान लेकराईसाठी बनवत आहे तर मोठ्याला बोलावून घेऊ, तर म्हणून ते टायमावर प्लॅन झाला, म्हणून काही सांगितलं नाही. आता सांगायला आली सराईले.
बरं, आता सध्याच चालायचं आहे का टाईम आहे थोडा?
सध्या चालसान तर सध्या चाला, नाही तर घरून येसान तर घरून या.
बरं.
काय शांताबाई, येतो मी, अजून मला दुसऱ्या घरी बी जायचं आहे सांगायला भंडाऱ्याचं. ठीक आहे, या मग हा थोड्या वेळात.
हो हो, येतो येतो.
मी काय म्हणतो, सूरजला आणि प्रियंकाला बी सांगून देसान, त्या दोघाही नवरा बायकोला घेऊन येसान.
हो हो, सांगतो ना.
बरं, येतो मग मी. चल पिंके. होय, चाल चाल. येसान पण शांता काकू, आठवणीने येसान, आणि तुम्ही सर्व या, तुम्ही पण येसान. हो हो पिंके, येऊ येऊ आम्ही येऊ.
बापा आले का रे पोरं तुम्ही? काय काम होतं, काही पाहिजे का?
काकू, आम्ही सांगायला आलतो की आपले मंडळचा गणपती आहे ना, तिथं महाप्रसादाचं संध्याकाळी आयोजन केलेलं आहे. तुम्ही सर्वांना या तिथं सहपरिवार महाप्रसाद घ्यायला.
हो हो रे हो, पाय सुभद्रा आले का नाही सांगाले? का रे बापा, सांगायला तर आले, पण थोडं लवकर सांगते ना. काल संध्याकाळी काऊन नाही सांगितलं पुऱ्या गावाले? दौंडी देऊन देते, नाही तर लाऊडस्पीकरमध्ये सांगते.
नाही नाही सुभद्रा आत्या, आता सांगत आहे ना, आम्ही घरी घरी जाऊन सरायला आमंत्रण देत आहे. आता बरंच झालं तुम्ही इथं भेटल्या. आता तुम्ही सर्वांनी इथं सांगून देतो की संध्याकाळी 7 वाजता आपल्या मंडळच्या गणपतीजवळ महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तरी सर्वांनी सहपरिवार तिथं हजर राहण्याची कृपा करावी. हां.
हो हो रे, येतो येतो, आम्ही येतो. सुभद्रा, तू या झाला प्रॉब्लेम सॉल्व. आता सकाळी भंडारा आहे आणि संध्याकाळी भंडारा आहे, टेन्शन नाही तुले. हो हो शांताबाई, आणि झालं बापा माय जमलं. मी काय म्हणतो बेटा, काही काम पडलं ना तर सांगशील, आम्ही येऊ बाया. हां, मदत करायला. काही भाजी कापकूप करून द्यायची असेल, काही करायचं असेल तर सांगशील आम्हाला, आम्ही येतो.
हो हो वहिनी, सांगू ना, काही काम पडलं तर सांगू. काम तर नाही आहे काही, आचारी सांगितलेले आहे, पण सांगू काही काम पडलं तर. मी काय म्हणतो काकू, संध्याकाळी आपल्याला रांगोळी काढायची आहे बा मस्त गणपतीजवळ, तर रांगोळी काढायला येऊन जासान बाया काही.
हो हो रे, प्रियंका मस्त रांगोळी काढते, प्रियंकाला पाठवून देईन मी रांगोळी काढायला.
बरं ठीक आहे मग, आम्हाला दुसऱ्या इकडे सांगायला जायचं आहे. येसान पण सर्वे सर्वे.
हो रे, तू टेन्शन नको घेऊ, येऊन जातो आम्ही, बरोबर टायमावर येतो.
हां, ठीक आहे मग.
बरं मग शांताबाई, चला ना मग जाऊन येऊ ना मग आपण संगीताच्या इथं जेवण करून. तिनं बोलवलं एवढं आहे ना, चला ना मग जेवायला. चालत ना का? लागल्या ना बापा भुका लागल्या आता, चला 12 वाजले, चला.
हो हो चला चला. झाले माई कामधंदे झाले सरे. आणि चल प्रियंकाला घेतो आणि चला मग.
हो चल शांताबाई. मी काय म्हणतो शांताबाई, तू प्रियंकाला घेऊन ये, निघा तुम्ही, मी घरी जातो, मा सुनीले आणि मा नाताले घेऊन येतो.
बरं ये मग, त्या सुनीले आणि नाताला घेऊन ये, आम्ही निघतो मग तिथं.
मी काय म्हणतो, पंगत बसवसान नका, आमची वाट पायसान, मी 5 मिनिटात मा सुनीले आणि नाताले घेऊन येतो.
बरं ठीक आहे.